आपण निघालो होतो मग कंपनीतून, तर आपल्याला हे कोणत्या गावाला खेप आहे काय माहिती, बघू आता. नमस्कार मित्रांनो, आपण निघालो होतो भरून, तर आपण चाललोय आज वडझरी गावात. आपल्याला वडझरी गावात ब्लॉकची खेप होती आज. आपण आलतो मग लोणीच्या पुढं गोगलगावमध्ये, तर ही गोगलगावची कमान आहे. आपल्याला आज जाऊन बरंच लांब जायचं आहे. आपण मग लोणीमध्ये आलतो, तर इथं लोणींचा बैल बाजार भरतो नाही का. बैल तर काही दिसते नाही इथं, गायच राहत्या सगळ्या. आपण मग आलतो लोणीच्या पाटावर, तर आपल्याला पोहायला जायचं होतं, पण पाठाला काही पाणीच नव्हतं. आपण मग आलतो जांभूळवाडी फाट्यावर, तर ही शिर्डीचा बायपास आहे, तर इकडून आपलं विमानतळावर पण जाता येतं आणि आपल्याला जायचं होतं सरळ. आपण मग आलतो वडझरी गावात, तर गिरायकाला एकदम क्वालिटीत गाडी लावून दिली नाही का. आपली गाडी पण बरीच भरेल आहे, 3.5 टन लोड आहे हा. आपली गाडी झालती खाली, मग आपण निघणार होतो घरी. तर आपल्याला आज बाजार पण फिरायला जायचं होतं, फिरायला भेटत का नाही काय माहीत. आता बाजारात बराच टाईम बंद झाला आहे. पुणे आलतो मग बाजारला, तर आपण भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. तुम्ही पण या कधीतरी.